नमस्कार. रागिणीला कायमस्वरूपी संपवण्यासाठी भूमीने पौर्णिमाची मदत घेतलेली असते. आधी तर पौर्णिमा यासाठी तयार नसते, पण जेव्हा भूमीने थेट अभिजित सकट पौर्णिमाला समजवलेलं असतं त्यावेळेला पौर्णिमा म्हणत असते, ठीक आहे, असं जर सगळं असेल तर मी रागिणीच्या विरोधात जायला तयार आहे. आणि अशातच आता थेट भूमीने पौर्णिमाला हेही समजवलेलं असतं की हा जो तुला इथे अभिजित दिसतोय हा अभिजित नसून हा बलदेव आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, उगाचच काही काय बोलतेस तू, हा तर माझा अभिजितच आहे. त्यावर भोई म्हणत असते, नाही पौर्णिमा, हा व्यक्ती अभिजित नाही आहे, हा व्यक्ती बलदेव आहे, अभिजितचा सेम टू सेम डुप्लिकेट. आता मात्र पौर्णिमाला एकच धक्का बसतो आणि अशातच आता पौर्णिमाला नेमकं काय खरं आणि खोटं हे सुचत नसतं. अशातच आपण पाहतोय आता थेट पौर्णिमा म्हणत असते, याचं काय प्रूफ आहे की हा माझा अभिजित नाही आहे म्हणून. त्यावर भूमीने सगळं काही आता पौर्णिमाला ओपन करून सांगितलेलं असतं की तुझ्या अभिजितला रागिणी पटवर्धनने गळा दाबून ठार मारलं, त्यामुळे आपला अभिजित काही केल्या परत येऊ शकत नाही. पण मला असं वाटतंय पौर्णिमा, तुझ्यासाठी म्हणून देवाने या बलदेवला म्हणजे या अभिजितला बलदेवच्या रूपात पाठवलं आहे. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, माझ्या अभिजित बरोबर रागिणी पटवर्धनने असं केलं. त्यावर लगेचच आता थेट मागून आकाश आलेला असतो, तो म्हणत असतो, पौर्णिमा आता विचार करायची वेळ नाही आहे, आता थेट कृती करायची वेळ आहे. आता रागिणी पटवर्धनला तिची योग्य ती जागा दाखवून देणं खूपच गरजेचं आहे, नाहीतर ही रागिणी पटवर्धन आपल्यावर खूपच भारी पडेल. अशातच आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धनला हे तिघं चौघं मिळून भारी पडणार असतात, पण रागिणीला याचा अंदाजसुद्धा नसतो. अचानकपणे आता भूमीच्या प्लॅननुसार पौर्णिमा रागिणीला चहा घेऊन जाते. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, अरे वा पौर्णिमा, आज तर तू चक्क मला बेड टी देतेस. त्यावर रागिणीला थेट पौर्णिमा म्हणत असते, हो आई, काय आहे ना, खरं तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आपले अभिजित परत आले आहेत ना, त्यामुळे मी खूप खुश आहे. आता मी आणि अभिजित काही दिवसांसाठी बाहेर चाललोय. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं, त्या नकली अभिजित बरोबर कुठेही जायचं नाही. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, तुम्ही त्यांना नकली का म्हणताय?
ते तर माझेच अभिजित आहेत. त्यावर लगेचच आता पौर्णिमा थेट रागिणीला म्हणत असते आणि अशातच रागिणी म्हणत असते, मी तुला सांगितलेलं ऐक फक्त, त्या माणसाबरोबर कुठेही जायचं नाही. आणि अशातच आता थेट पौर्णिमा म्हणत असते, मला माहिती आहे माझ्या खऱ्या अभिजित बरोबर तुम्ही काय केलंय, तुम्ही त्यांना ठार मारलंय ना. त्यावर रागिणी म्हणत असते, उगाचच काही काय बोलतेस तू. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, माझ्याकडे तुम्ही त्यांना ठार मारतानाचा व्हिडिओ आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी थरथर कापू लागते आणि अशातच आता थेट रागिणी म्हणत असते, कुठे आहे तो व्हिडिओ, दाखव मला. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, तो व्हिडिओ दाखवून मी स्वतःला त्रास करून घेऊ का? त्यावर लगेचच आता पौर्णिमाला शेवटी पुढे असं बोलावं लागतं, रागिणी पटवर्धन, आजपासून तुझे शेवटचे दिवस मोजायला सुरुवात कर. त्यावर रागिणी म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको आणि माझ्याशी तर अशा भाषेत बोलूच नको, नाहीतर माझं डोकं फिरलं ना तर थेट तुझी वाट लावीन मी. त्यावर रागिणीला आता पौर्णिमा म्हणत असते, वाट लावीन म्हणजे काय? म्हणजे जे माझ्या अभिजित बरोबर केलं तेच करण्याचा प्लॅन आहे की काय? त्यावर लगेचच आता थेट पौर्णिमा बोलत असताना रागिणी लगेचच म्हणत असते, हो अगदी तसंच करीन मी, तुला देखील गळा दाबून मारून टाकीन मी. त्यावेळेला पौर्णिमाने मागचा पुढचा विचार न करता बाजूला असलेला लॅम्प उचललेला असतो आणि रागिणीच्या डोक्यात घातलेला असतो. रागिणी म्हणत असते, तुझी इतकी हिंमत, तू माझ्यावर हात उचललास, आता तर तुझं काही खरं नाही, बघ मी काय करते. आणि लगेचच रागिणीने बाजूच्या पट्टीमध्ये हात घालत पौर्णिमाला ओढण्याचा प्रयत्न करताच मागून भूमीने रागिणीला धरलेलं असतं आणि लगेचच भूमी म्हणत असते, पौर्णिमा आत्ताच्या आत्ता या बाईच्या थोबाडाला काळं फास. त्यावर लगेचच आता पौर्णिमा धावत जाऊन काळा कलर घेऊन येते आणि या रागिणीच्या थोबाडाला फासते. रागिणी म्हणत असते, हे चांगलं नाही करतात तुम्ही, तुम्ही अशा पद्धतीने जर मला बेइज्जत करणार असाल ना तर लक्षात ठेवा मी काय करीन ते. त्यावर भूमी म्हणत असते, अगं ए बाई, काही करू शकत नाहीस तू, कारण स्वतःच्या पोराला मारल्यानंतर अजूनही तुझ्यात माज असेल ना तर मात्र तुझ्यासारखी नालायक तूच. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, उगाचच माझ्या नादी लागून स्वतःचा मृत्यू ओढवून घेऊ नका, कोणत्याही क्षणी मी तुम्हाला मारू शकते. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, गप्प बस, तुझी आता वरातच काढतो सगळ्या लोकांसमोर आणि त्यानंतर तुला पोलीस स्टेशन नेऊन टाकतो. रागिणी म्हणत असते, भूमी असं करू नको, मी तुला आधीच सांगतोय, माझी पावर खूप मोठी आहे, माझ्या माणसांना कळलं ना तर तुमच्या लोकांचं काही खरं नाही. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता सपशेलपणे भूमी आणि पौर्णिमाने या रागिणीच्या मुसक्या आवळत तिला थेट तुरुंगात टाकण्याचा जो काही प्रकार केलेला असतो, त्यानंतर रागिणी मात्र एकदम शॉक असते.
आता गायकवाड सर रागिणीची अवस्था पाहून म्हणत असतात, वा भूमी मॅडम वा, अगदी तुम्ही पराक्रम करून दाखवलात. या रागिणी पटवर्धनला आज तुम्ही चक्क तुरुंगात टाकलात. हे काम तू खूप आधी करायला पाहिजे होतं. त्यावर रागिणी पटवर्धन म्हणत असते, ए गायकवाड, म्हणजे यामध्ये तू पण सामील आहेस तर? त्यावर गायकवाड म्हणत असतात, तू मला एकेरी नावाने हाक मारतेस? मिसेस कांबळे, एक काम करा, आणा पट्टा, काढा झोडून हिला. त्यावर लगेचच आता ती लेडी कॉन्स्टेबल थेट पट्टा आणते आणि त्या पट्ट्याने रागिणीला मागून पुढून चांगली सुजून करते. रागिणी म्हणत असते, मला अशा पद्धतीने मारण्याची हिंमत करतेस तू, आता तर बघ तुझी कशी उचल बांगडी करते. त्यावर लगेचच भुई म्हणत असते, आत्या अजूनही माज गेला नाहीये का? पोलीस स्टेशनमध्ये चक्क तुम्ही लेडी कॉन्स्टेबलला धमकी देताय. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, हो, कारण हे लोक मला ओळखत नाही, मी कधी काय करू शकते ते. त्यावर मात्र आता गायकवाड सर म्हणत असतात, अगं तू काही करू शकत नाही, कारण तुझी अवस्था आता एवढी बिकट करणार आहे ना, तुला टायरमध्ये भरून चांगले 4 दिवस फटके देणार आहे. त्यावर लगेचच आता रागिणी मनातल्या मनात घाबरते, पण इकडे पौर्णिमा लगेचच म्हणत असते, तुझ्यासारखी आईसुद्धा नको, सासूसुद्धा नको, तू खरं तर या धर्तीवर पण नको. त्यावर रागिणी लगेचच म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नकोस तू, अजूनही माझ्या तावडीत आहेस तू, मी काही करू शकतो. त्यावर मात्र आता पोलीस म्हणत असतात, हिला अशा पद्धतीने फटके द्यायला पाहिजेत ना की हिला बोलताना जरा विचार करायला पाहिजे. आणि थेट रागिणी आता गपचूप तिथे बसून राहिलेली असते आणि पोलीस मात्र आपलं पुढचं काम करत असतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.